pavitra portal शिक्षक भरतीची आतुरतेने वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, महाराष्ट्र शिक्षक भरतीचे वेळापत्रक अखेर ठरले. बघा, सर्वत्र जाहिराती येत आहे, एवढ्या जाहिराती आल्या तेवढ्या जाहिराती आल्या, परंतु आपल्याला प्रत्यक्षात पोर्टलवर जाहिराती दिसून येत नाही. परंतु मित्रांनो, आपली प्रतीक्षा संपलेली असून या तारखेपासून पोर्टलवर प्रत्यक्षात जाहिराती दिसून येतील. मग जाहिराती दिसून आल्या, परंतु प्राधान्यक्रम सुविधा नेमकी कधी दिली जाईल आणि तत्पूर्वी जर कधी आचारसंहिता लागू झाल्यास आपल्या भरतीचे काय होईल, हे सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या पाहणार आहेत. मित्रांनो बघा, महाराष्ट्रातील शिक्षक भरती प्रक्रियेचे वेळापत्रक अखेर जाहीर. राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने शिक्षक भरती प्रक्रियेचे अधिकृत वेळापत्रक जाहीर केले आहे. येत्या एकोणतीस जानेवारीपासून पवित्र पोर्टलवर जाहिराती पाहता येणार आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांसह खाजगी अनुदानित शाळांमधील शिक्षक भरती आता पवित्र पोर्टलच्या माध्यमातून होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार जिल्हा परिषद, महापालिका, नगरपालिका, नगरपंचायत शाळांसह खाजगी अनुदानित शाळांमध्ये सध्या स्थितीत चौसष्ट हजार शिक्षकांची कमतरता आहे. मात्र शिक्षक भरतीच्या पहिल्या टप्प्यात तीस हजार शिक्षकांची भरती होणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील उमेदवारांची निवड गुणवत्ता यादीनुसार आणि टेट व टी ए आय टी चाचणीतील गुणांनुसार होईल. यासाठी इच्छुक उमेदवारांना पवित्र पोर्टलवर आपले प्राधान्यक्रम नोंदणी करावी लागणार आहेत. प्राथमिक व माध्यमिक शाळांचे विभागीय शिक्षण उपसंचालक व शिक्षणाधिकारी यांनी आपापल्या कार्यक्षेत्रातील पवित्र पोर्टलवरील प्रलंबित जाहिराती वेळेच्या आत पूर्ण कराव्यात. त्यानंतर तपासणी करून संबंधित व्यवस्थापकाने सात फेब्रुवारीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार आपापल्या कार्यक्षेत्रातील वृत्तपत्रांमध्ये प्रसिद्ध करण्याची कार्यवाही करावी असे आवाहन करण्यात आले आहे. पात्र उमेदवार एकोणतीस जानेवारीपर्यंत पोर्टलवर प्रकाशित सर्व जाहिराती पाहू शकणार आहेत. पोर्टलवर प्रसिद्ध झालेल्या जाहिरातींमध्ये पात्र उमेदवारांना लवकरात लवकर प्राधान्यक्रमाची सुविधा दिली जाईल. या संदर्भातील सूचना स्वतंत्रपणे प्रसिद्ध केल्या जातील असेही परिपत्रकात नमूद करण्यात आलेले आहेत. म्हणजेच मित्रांनो, एकोणतीस तारखेपर्यंत पोर्टलवर जाहिराती दिसल्यानंतर लगेचच प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा उपलब्ध होणार आहे. मग हे करत असताना जर कधी आचारसंहिता लागली तर निवडणूक आयोगाकडे तसं मागणी करण्यात आलेली आहे की आचारसंहितेमध्ये आदेश देता येतील किंवा नाही. तरी मित्रांनो, एकोणतीस जा तारखेनंतर आपल्याला प्रत्यक्षात सर्व चित्र स्पष्ट होणारच आहे. तरी सर्व उमेदवारांना भावी वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.